कामगार नेते हनुमंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली एएके कमानी कंपनीत दहा हजार पाचशे रुपयांची भरघोस पगारवाढ. खालापूर तालुक्यातील एएके कमानी कंपनीत कामगार नेते हनुमंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली कामगारांना दहा हजार पाचशे रुपये इतकी भरघोस पगारवाढ झाली असून कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक कारखान्यांमध्ये कामगार विरुद्ध व्यवस्थापन असा संघर्ष असताना हनुमंत पिंगळे यांनी भरघोस पगारवाढ करण्यात यश मिळवल्याने कामगार क्षेत्रात सध्या पिंगळे यांच्या नावाची जोरदार हवा आहे. खालापूर तालुक्यातील होनाड येथील एएके कमानी कारखान्यातील कामगारांनी महाराष्ट्र जनरल कामगार संघाचे अध्यक्ष हनुमंत पिंगळे यांचे प्रतिनिधित्व बारा वर्षापूर्वी स्वीकारले आहे. हनुमंत पिंगळे यांनी कामगारांच्या व्यथा वेळोवेळी कंपनी व्यवस्थापनाकडे मांडून कामगारांना न्याय देण्याची मागणी केली होती. पिंगळे यांची मागणी मान्य करत दोनशे पंचेचाळीस कामगारांना दहा हजार पाचशे रुपयांची पगारवाढ केल्याने पिंगळे यांचे कौतुक होत आहे.
करार झालेलं आहे एक केचा. गेली बारा वर्ष माझी युनियन इथे आहे. थोडं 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 करत आत्तापर्यंत जे झाड लावलं होतं ते वटवृक्ष झालेलं आहे. आता त्याला फांद्या फुटत आहेत. हा जो अग्रीमेंट झाला एकदम सोन्यासारखा अग्रीमेंट झालेला आहे. दहा हजार पाचशे रुपये पगारवाढ झालेली आहे. तीन सुट्ट्या, पहिल्या सात सुट्ट्या होत्या कामगारांना, त्या तीन सुट्ट्या देऊन दहा पे हॉलिडे झालेले आहेत. त्याच्यानंतर एल टी ए दोनशे दहा रुपये केलेला आहे. व त्याच्यामध्ये कामगार रिटायर झाल्यानंतर जे कुठल्याही कंपनीत प्रथा नाही किंवा गव्हर्मेंटच्यातही प्रथा नाही, ती कंपनीने कबूल केलं की एखादा कामगार रिटायर झाला तर त्याला एक लाख रुपये एक्स्ट्रा देण्यात येतील. तर ही खुशीची गोष्ट आहे. आणि कामगारांना माझ्या गेले वीस वीस टक्के बोनस आता होता, पहिला होता, आताही वीस टक्के बोनस मिळणार आहे. एक एक कामगार मला वाटतं तीस चाळीस हजाराच्यापर्यंत गेला असेल. काही कमी आहेत, काही जास्त आहेत. ते ॲव्हरेज रेटमध्ये आता वाढेल.
थिंक पहली चीज़ तो क्या है, ये यूनियन और मैनेजमेंट वाला नहीं है, एक परिवार है और हम सब लोग मिलजुल के एक ही आ, काम के लिए करें। हमारी कंपनी का उद्देश्य जो है वो कहते हैं मेकिंग बेटर हैपन अंग्रेजी में, उसको हिंदी में ट्रांसलेट करूँ तो ये है कि आज को बीते हुए कल से बेहतर बनाना और आने वाले कल को आज से बेहतर बनाना। और यही प्रयास है हमारा हमारे काम में, दैट हम हम एक दूसरे के हम बेटर कैसे बना सकते हैं, एक दूसरे के काम करके एक दूसरे की ज़िंदगी को बेटर कैसे बना सकते हैं। तो वही प्रयास में यूनियन और मैनेजमेंट जो आप कह रहे हैं, जो मेरे हिसाब से दो दो यूनिट नहीं हैं, वो एक ही यूनिट है, सिर्फ रोल अलग अलग हैं। तो हम लोग मिलजुल के इसको जो एग्रीमेंट को बनाया है, उसमें पूरे देख के कि प्रोडक्शन के हिसाब से, बिजनेस के हिसाब से क्या रिक्वायरमेंट है, प्लस लोगों के, मेरी जो वर्कर लोग हैं उनके लिए क्या रिक्वायरमेंट है, उसके हिसाब से हमने एग्रीमेंट बनाया बनाया है। मतलब जो है तो ये बेसिक चीज़ें हैं। बाकी तो डिटेल्स तो क्या है कि वो हमारे एच आर के जो अमोल देवकर साहब हैं, प्लस हमारी यूनियन कमेटी जो है, उन लोगों ने पूरे पॉइंट्स बनाए हैं। तो सिंपल में ये हमारा उद्देश्य है।
यावेळी एएके कमानी कंपनीचे मालक धीरज तलरेजा, व्यवस्थापक सौम्या मोडोल, अमोल देवकर, महाराष्ट्र जनरल कामगार संघाचे सचिव सूरज दुधावडे, कामगार प्रतिनिधी सीताराम सावंत, नागराज गौंडा, अतिश वाघमारे, ज्ञानेश्वर कर्णूक, नितीन वाघमारे, श्रीकांत देशमुख, जगदीश खोपडे, भावेश कडू, प्रसोल केमिकल कामगार प्रतिनिधी प्रवीण जुंधरे, रमेश शिंदे, चंद्रकांत विचारे, निवृत्ती हडप यांच्यासह मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.